मिरजेत लष्कराची टीम दाखल, पाणी पाहण्यासाठी कोणीही गर्दी करू नये, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांचं आवाहन. मिरजेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं काल रात्री लष्कराची टीम सांगलीत दाखल झाली आहे. त्यामध्ये नव्वद लष्करांची टीम असून सांगलीत एक तुकडी आणि मिरजेत एक तुकडी दाखल झाली आहे. आज या लष्कराने मिरजेच्या कृष्णा नदीची पाहणी केली असून नागरिकांनी भिण्याचे कारण नाही, पाणी वाढत असले तरी देखील पाणी घरापर्यंत यायच्या अगोदर आपण बाहेर पडण्याचं आवाहन केलं.
कृष्णा नदीच्या ठिकाणी पाणी पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होताना दिसत आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या ठिकाणी बंदी आदेश जिल्हा अधिकारी यांनी जाहीर केला असून या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कारण नागरिक हे पाणी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात येत असल्यानं पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. त्यामुळे महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी नागरिकांना पाणी पाहण्यासाठी कोणीही नदीच्या ठिकाणी न येण्याचं आवाहन केलं आहे.
कृष्णाघाट व अर्जुनवाड पूल या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी बंदी आदेश जारी केलेला आहे. या ठिकाणी नाग एक नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी गर्दी करू नये, येऊन सेल्फी काढणे, फोटो काढणे असे काही केले तर स्वतः करून स्वतःचा जीव धोक्यात घालू नये. त्यांना एक असं आव्हान आहे की त्यांनी या भागात विनाकारण फिरणं टाळलं पाहिजे आणि स्वतःचा जीव धोक्यात न घालता सतर्क राहिलं पाहिजे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.